कामावरून आल्यावर रूम पार्टनर गावाकडील मुलांबरोबर बोलत असताना शेजारील तरुणांनी येऊन काय बडबड लावली आहे, तुम्ही टोळी करून काय बेत करता आहात, असे म्हणून तरुणावर चाकूने वार करून त्याला जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत कौशल कुमार ठाकूर यांनी mahalunge M I D C police ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी संतोष धांडे, कृष्णा धांडे यांना अटक केली असून एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. ही घटना फिर्यादीच्या घरी एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री दहा वाजता घडली. याबाबत पोलिसांनी सांगितले की फिर्यादी आणि आरोपी हे शेजारी शेजारी राहतात. फिर्यादी हे कामावरून घरी आले. रूम पार्टनर राहुल ठाकूर, अमन कुमार ठाकूर आणि शेजारील गावाकडील मुलांमध्ये चर्चा चालू होती. तेवढ्यात शेजारी राहणारे संतोष धांडे आणि त्यांचे साथीदार फिर्यादीजवळ आले आणि त्यांनी बोलू लागले की काय बडबड लावली आहे, येथे तुम्ही टोळी करून काय बेत करत आहात, असे म्हणून अल्पवयीन मुलाने फिर्यादीला मागून पकडून ठेवले. संतोष धांडे याने हातातील भाजी कापण्याच्या सुरीने फिर्यादीच्या डोक्याच्या कपाळावर दोन्ही बाजूला वार करून दुखापत केली. कृष्णा धांडे यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून ते निघून गेले. POLICE उपनिरीक्षक जायभाये तपास करीत आहेत.